सध्या सोशल मीडियावर बिग बॉसच्या घरातील एका कंटेस्टंटची खूप जोरदार चर्चा सुरू असते आणि तो कंटेस्टंट आहे सूरज चव्हाण. सूरजचा साधेपणा प्रेक्षकांना भावतोय आणि त्यामुळेच ते त्याच्यावरती भरभरून प्रेम करतात. नुकताच बिग बॉसचा एक प्रोमो रिलीज झाला आहे आणि या प्रोमोमध्ये सूरज त्याच्या एक्स गर्लफ्रेंडविषयी बोलताना दिसतोय. निक्कीसोबत त्याचं हे डिस्कशन होत असतं आणि तेव्हाच तो काही खुलासेसुद्धा करतो. कशा पद्धतीने आणि कोणत्या कारणामुळे ती त्याला सोडून गेली हे सगळं तो निक्कीला सांगत असतो. सूरज म्हणतो की ती माझ्याबरोबर चांगली राहायची, बोलायची, पण तिला दुसरा चांगला गोरा मुलगा मिळाला आणि तिने मला सोडलं. सूरज पुढे बोलतो, तिने असा गोलीगत धोका दिल्यामुळे मला खूप राग आला होता, पण त्यानंतर मी स्टार बनलो आणि सगळ्यांच्या मनावर राज्य केलं. निक्की आणि घनश्याम यावर हळहळ व्यक्त करतात. निक्की त्याला त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव विचारते, पण सूरज तिचं नाव घेण्यास नकार देतो. तर तुम्हाला सुद्धा सूरज आवडतो का आणि आवडत असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.